नमस्कार मित्रांनो, इयत्ता 12वी विषय हिंदी प्रथम सत्र परीक्षा जी 50 गुणांची परीक्षा असते त्याची प्रश्नपत्रिका आपण ह्या ठिकाणी पाहूयात. मित्रांनो, यापूर्वी देखील आपण अनेक विषयांच्या संदर्भामध्ये अशाच प्रश्नपत्रिका अभ्यासलेल्या होत्या. या प्रश्नपत्रिका अर्थशास्त्र विषयाची सोडून बाकीच्या ज्या क्वेश्चन पेपर आहेत त्या आपल्याला इतर ठिकाणावरून ज्या उपलब्ध झालेल्या आहेत त्या प्रश्नपत्रिका असल्याने ह्या प्रश्नपत्रिका नवीन प्रश्नपत्रिकेच्या स्वरूपानुसार आहेत की नाही ह्या तुम्ही पाहून त्याची खात्री करून घ्या. नवीन फॉर्मॅटप्रमाणे आता जे काही आराखडे आलेले आहेत नवीन सिलेबसचे त्यानुसार असतील तर काही प्रॉब्लेम नाही, परंतु ज्या क्वेश्चन पेपर जुन्या फॉर्मॅटनुसार आले असतील तर त्यामध्ये थोडासा चेंजेस असू शकतो, तर ते तुम्ही चेक करायचं आहे. मला ज्या उपलब्ध झालेल्या आहेत त्या क्वेश्चन पेपर आपल्या माहितीसाठी ह्या ठिकाणी देत आहे. 12वीच्या हिंदी विषयाच्या संदर्भातली ही प्रश्नपत्रिका आहे. सुरुवातीला पहिल्या प्रश्नामध्ये अ हा 6 गुणांचा आहे, ज्यामध्ये आपल्याला कृती तक्ता दिलेला आहे. हा कृती तक्ता पूर्ण करायला सांगितलेला आहे. त्यासाठी पॅरेग्राफ देखील आपल्याला देण्यात आलेला आहे. याचे स्क्रीनशॉट तुम्ही काढून घेऊ शकता किंवा व्हिडिओ स्टॉप करा आणि व्हिडिओ स्टॉप करून पाहू शकता तुम्ही कुठून कुठपर्यंत हा पॅरेग्राफ दिलेला आहे, प्रश्न कोणते दिलेले आहेत ते प्रश्न लिहून घ्या आणि त्याची उत्तरं देखील सोडवा, जेणेकरून आपल्याला आपल्या अभ्यासाची तयारी ह्या ठिकाणी समजते, लक्षात येते. स्क्रीनशॉट काढण्यासाठी मी थोडा वेळ व्हिडिओ ह्या ठिकाणी थांबवत असतो. तुम्ही देखील व्हिडिओ स्टॉप करून हे सगळे स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी ह्या क्वेश्चन पेपर PDF स्वरूपामध्ये अपलोड करत आहे, तिथे देखील तुम्ही जाऊन या प्रश्नपत्रिका डाउनलोड करून घेऊ शकतात आणि सोडू शकतात. अशा पद्धतीने दोन्हीही पर्याय या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. प्रश्न पहा, इथून तुम्हाला लिहून घेता येत असेल तर इथून घेतले तरी काही हरकत नाही. व्हिडिओ स्टॉप करून तुम्हाला याचे स्क्रीनशॉट काढता येणार आहेत. सगळी क्वेश्चन पेपर वाचून दाखवली तर व्हिडिओ खूप मोठे होतात आणि ते पाहायला देखील तुम्हाला कंटाळा येईल, बोर होईल, म्हणून मी ते सांगत नाहीये. असेच क्वेश्चन पेपर या ठिकाणी आपण यापूर्वी देखील पाहिलेले आहेत. ही प्रश्नपत्रिका देखील अशाच प्रकारची आहे, तुम्ही पाहू शकताय. उतारे, कविता देण्यात आलेले आहेत, पाठांवरती आधारित प्रश्न आहेत, नंतर व्याकरणाचे प्रश्न आहेत, त्यानंतर 40 ते 50 शब्दात उत्तर लिहा आणि शेवटी पारिभाषिक शब्द आहेत ज्यांचे हिंदीमध्ये आपल्याला अर्थ लिहायचे आहेत. अशी ही हिंदीची क्वेश्चन पेपर होती. चला तर मित्रांनो, मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. ही वेळ प्रश्नपत्रिका डाउनलोड करण्यासाठी NK online class असा टेलिग्राम चॅनल सर्च करा, त्या ठिकाणी तुम्हाला हे सगळ्या क्वेश्चन पेपर मिळणार आहे. चला तर मित्रांनो, मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीने इतर विषयांच्या संदर्भात असणाऱ्या प्रश्नपत्रिकांची माहिती घेऊन. तोपर्यंत नमस्कार.